लातूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलेल्या आंदोलनकर्त्यांमुळे पोलिसांनी संपूर्ण परिसर बंदोबस्तात घेतला. मात्र या बंदोबस्ताचा फटका सामान्य नागरिकांना बसला. भूसुधार, पुरवठा, भूमी अभिलेख, निवडणूक विभाग अशा महत्त्वाच्या कार्यालयात कामानिमित्त आलेल्या नागरिकांना तब्बल 1 ते 2 तास बाहेरच थांबवण्यात आले. तीव्र नाराजी यावेळेस व्यक्त करण्यात येत आहे.
लातूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आंदोलनासाठी नागरिकांचा मोठा जमाव जमला होता. प्रशासनाला निवेदन देण्यासाठी हे नागरिक आले होते. आंदोलन दरम्यान कुठलीही अनुचित घटना घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाने कडक बंदोबस्त लावला. मात्र यामुळे ज्यांचा आंदोलनाशी काहीही संबंध नव्हता अशा सामान्य नागरिकांना कार्यालयात प्रवेशच नाकारण्यात आला. भूसुधार कार्यालय, पुरवठा विभाग, भूमी अभिलेख आणि निवडणूक विभागात आपली कामे आटोपण्यासाठी आलेल्या नागरिकांना 2 तासांपर्यंत गेटच्या बाहेरच थांबावे लागले. यामुळे ज्येष्ठ नागरिक, महिला, विद्यार्थ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागला. सर्वसामान्य नागरिकांना प्रशासनाकडून सहानुभूती आणि समन्वयाची अपेक्षा असते. मात्र या प्रकारामुळे नागरिकांमध्ये प्रशासनाविरोधात नाराजी पसरली आहे. पोलिसांनी आंदोलक व सामान्य नागरिक यामध्ये स्पष्ट फरक करून व्यवस्था करायला हवी होती, अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
पोलिसांनी केलेल्या कडक बंदोबस्तामुळे आंदोलन शांततेत पार पडले असले तरी या कारवाईचा फटका सामान्य नागरिकांना बसल्याचे चित्र आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात कामासाठी येणाऱ्या नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी प्रशासनाने पुढील काळात अधिक चांगल्या नियोजनाची आवश्यकता आहे.